संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात पुढची बातमी आहे. सुदर्शन घुलेला एकतीस जानेवारीपर्यंत एसआयटी कोठडी सुनावण्यात आलेली आहे. देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणामध्ये घुले आरोपी आहे. आता एकतीस जानेवारीपर्यंत त्याला एसआयटी कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सुदर्शन घुलेच्या कोठडीमध्ये वाढ करण्यात आली आहे.
रिमांड रिपोर्टमध्ये त्यांनी जे म्हटलं की जो डाटा रिकवर झालेला आहे त्या अनुषंगानं तपास करणे आहे, जे मोबाईल जप्त केलेले त्याचं लॉक ओपन होत नाही त्या अनुषंगाने तपास करणे आहे आणि अजून काही बऱ्याचशा गोष्टींचं विवेचन झालं आणि त्या दिवशी कोर्टाने एकतीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. मुद्दा असा आहे की चार तारखेला त्याला अरेस्ट करण्यात आलं होतं. मोकाचं इम्प्लिकेशन दहा तारखेपासून झालेलं आहे, दहा एक पासून मोकाचं इम्प्लिकेशन झालेलं आहे. त्यामुळे आता त्या अनुषंगाने पुन्हा फर्दर इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहेच असं माझं मत आहे. त्यामुळे आम्ही फर्दर पी सी मागितली होती, ती कोर्टाने एकतीसपर्यंत दिलेली आहे.
अ, दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला पेठबीड पोलीस स्टेशन, जिल्हा बीडमध्ये एक फायरिंगची घटना झाली होती. त्यामध्ये तेरा राऊंड्स फायर केले होते केले होते फायर आर्म वापर करून. त्यामध्ये एकूण सहा आरोपी होते. हे सहा लोकांची जो गँग होती त्यांनी एकूण ए- एकोणीस गुन्हे त्यांनी केले होते. तपासाच्या दरम्यान आम्हाला निष्पन्न झाला की हे जो गुन्हेगार आहे ते ऑर्गनाइज्ड क्राईम सिंडिकेट म्हणून ते काम करत आहे. त्यामुळे त्याच्या आम्ही एम सी ओ सी अंतर्गत त्याचा प्रस्ताव I ji Chhatrapati Sambhajinagar range साहेबांना आम्ही पाठवले आणि त्याची सँक्शन आम्हाला भेटलेली आहे.
अठरा तारखेला त्यांना एम सी आर झाला होता. परत आज त्यांनी आरोपीचा दहा दिवसाचा पी सी आर मागितला होता सुदर्शन घुलेंचा. त्याच्यामागे त्यांच्याकडून जे काही वस्तू, मोबाईल जप्त केलेले आहेत, त्या मोबाईलचे पासवर्ड वगैरे त्यांना ते हस्तगत करायचे होते आणि जो काही नवीन डिजिटल इव्हिडन्स सापडलेला आहे तर त्याच्याबद्दल त्याला विचारपूस करायची होती.